कारखान्याच्या मळीपासून इथेनॉल आणि इथेनॉल पासून पेट्रोल डिझेलला फायदा, हे काम जर कोणी केलं असेल, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अधिक भाव देण्यासंदर्भामध्ये काय नाविन्यपूर्ण विचार कोणी केला असेल तो आमच्या गडकरी साहेबांनी केला आणि म्हणून त्यांचं मी जाहीर अभिनंदन या ठिकाणी करतो. मित्र, शेवटी सरकारचा निर्णय सामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. आज ज्या ज्या भागात सहकारी साखर कारखानदारी आहे, खाजगी कारखाने जरी असले तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या ऊसाला जास्त भाव मिळतो. इथेनॉल पासून आपण पाहतोय फायदा होतो आहे. आणि म्हणून मित्र हो, देशामध्ये रस्ते सुद्धा नवीन टेक्नॉलॉजी, व्हाईट टॉपिंगची टेक्नॉलॉजी आणून रस्ते सुद्धा अधिक टिकतील. आपला हानेगावचा रस्ता मगाशी उल्लेख केला, लोकांनी सांगितलं साहेब हे सगळे रस्ते देगलूर उदगीर देगलूर हा जो रस्ता आपला आहे, या सगळ्या गोष्टीला आपल्याला नांदेड हैदराबादचा असो, देगलूर नांदेडचा असो, वाया ती नरसीपर्यंत, हे सगळ्या रस्त्याचे काय आहेत, आगामी काळामध्ये यांना आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सुधारायचं आहे. मला देशाचे आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब काल नांदेडमध्ये होते आणि त्यांनी सांगितलं की मी दिलेला हा जाहीरनामा हा माझा संकल्प आहे. देशाचा पंतप्रधान ज्यावेळेस बोलतो माझा संकल्प आहे, माझी गॅरंटी आहे, ही गॅरंटी कुठल्या लहान माणसाची नाही आहे, देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीची गॅरंटी आहे. आणि म्हणून त्यांनी दिलेला शब्द हा 100% पाळला जाणार आहे. त्यांनी सांगितलेलं काम हे 100% होणार आहे. आणि म्हणून सरकार कोणाचं पाहिजे मित्र? अबकी बार 400 पार. काय म्हणायचं? अबकी बार 400 पार कशाला पाहिजे? स्थिर सरकार पाहिजे. अपप्रचार केला जातो की यांना संविधान बदलायचं आहे, यांना रिझर्वेशन काढायचं आहे. मला गडकरी साहेबांचे आभार मानले पाहिजेत. नागपूरच्या कन्नांच्या सभेमध्ये गडकरी साहेबांनी सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टाने काय सांगितलंय, सुप्रीम कोर्टाने सांगितलं संविधानाचा मूळ गाभा हा कोणाला बदलता येणार नाही. आणि मोदी साहेबांनी तेच सांगितलं की गडकरी साहेब म्हणतात ते 100% बरोबर आहे, संविधानाचा मान सन्मान भाजप राखल्याशिवाय राहणार नाही. अपप्रचाराला बळी पडू नका, अपप्रचाराला बळी पडू नका. SC ST आरक्षण ही आपल्या संविधानाने दिलं आरक्षण आहे, ते सुद्धा कोणी बदलायचा प्रश्नच उद्भवत नाही. हा भाजपच्या विरोधामध्ये जाणून बुजून करण्यात येणारा प्रचार आहे मित्र. आणि म्हणून मोदी साहेबांना ताकद दिली पाहिजे. या देशामध्ये एक प्रचंड बहुमताचं सरकार आलं पाहिजे. आणि बघा पुढच्या 5 वर्षामध्ये मराठवाड्याचा अनुशेष, सिंचनाचा विषय असेल, लेंडी प्रकल्पाचा विषय असेल, बाबळीचा विषय असेल, शहरातले रस्ते असतील, नागरीकरणातले शहरामधले रस्ते असतील, सिंचनाचे प्रश्न असतील, रेल्वेचे प्रश्न असतील, सगळ्या पाया सुविधा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोदी साहेबांनी सांगितलंय की 22 पिकांना किमान आधारभूत किंमत, मिनिमम सपोर्ट प्राइस, त्याच्या खाली कोणाला विकत घेता येणार नाही. जास्तीचा पैसा हा शेतकऱ्याला मिळालाच पाहिजे. ही भूमिका मोदी साहेबांनी डिक्लेअर केली आहे जाहीरनाम्यामध्ये. काय कमी राहणार आहे मला सांगा. आम्हा सर्वांची इच्छा आहे या देशातली गरिबी दूर झाली पाहिजे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. देगलूर वासियांना मुद्दा मी आज सांगतोय, मोदी साहेबांची गॅरंटी अंमलात आणायची जबाबदारी अशोक चव्हाण व्यक्तिगतरित्या स्वीकारतो, हे जाहीरपणे या ठिकाणी मला सांगायचं आहे. तुमचा विश्वास माझ्यावर आहे, माझा विश्वास तुमच्यावर आहे. मी आज भाजपामध्ये आलेलो आहे तुमच्याकरता, तुमची कामं करण्याकरता, मोदी साहेबांना विनंती करून आपल्या सगळ्या भागाला न्याय देण्याकरता मित्र मी आलेलो आहे. मला पूर्ण विश्वास आहे, मागच्या कालावधीमध्ये जी कामं देगलूर शहरात झाली, मी पालकमंत्री होतो म्हणून झाली, हे सुद्धा मुद्दाम तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि आगामी काळामध्ये मोदी साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या या जिल्ह्याला कमी काही पडणार नाही, हे मी मुद्दाम सांगू इच्छितो. मित्र, मी अधिक वेळ घेत नाही, कारण गडकरी साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. नांदेडला ते मुद्दाम आलेले आहेत प्रतापरावांकरता. प्रतापराव आणि आम्ही दोघं आता एकत्र आहोत. भाजपला मानणारा मतं पक्की आहेत, काँग्रेस बरोबर माझ्या बरोबर जी मतं काँग्रेसमधून पुन्हा भाजपमध्ये आली आहे.